चला मंडळी, आज नी आपला Gavran Gharguti Swad cloud किचनमा आपली पाटोडीनी भाजी आणि चपात्या आणि जिरा राईसनी ऑर्डर शे. ते आज दखा ते आऊ मसाला भुंजाई ग्या आपला 50-60 लोकेसनी भाजी शे. कांदा, खोबरं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण अशा सर्व. आता आऊ मसाला दळील सूत. चला, हा ते पुढलं मसाला आता मिक्सर माईन काढीलेस मी. मिक्सरमधून मसाला काढला का पुढची रेसिपी दाखवते. चला, आता आपला मसाला वाटाय गया. मसाला वाटला गेला, आता आपण जिरे टाकून घेणार याच्यात आणि हिंग. पाटोडीची आमटी आहे म्हणून थोडं हिंग टाकायचं, म्हणजे पचायला छान. आता ही कोथिंबीर, हा तेजपान, रोज आता अशी धावपळ असते आणि जेवणाच्या ऑर्डर कंटिन्यू असतात आपलं घरगुती असल्यामुळे. चला, आता आपण लगेच आपला मसाला टाकून देऊ. बघू शकता, हा मसाला असं वाटण झालं याचं. कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, लाल मिरच्या. चला, हा मसाला आता चांगला व्यवस्थित मस्त दाणेदार होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे असं मोकळा मोकळा व्हायला पाहिजे. तोपर्यंत आता आपण आऊ परतावा ना, तोपर्यंत आपण एका इकडे चपात्या करू. तनुबाई, कपड्यांचं मशीन लावून. हे पहा, अशा चपात्या होई रह्या एकीकडे आणि एकीकडे आपली हे भाजी. पाटोडीनी आमटी एकदम मस्त वस. तुम्ही बी या पद्धतमा नक्की करी दखा, करून बघा, आवडेल तुम्हाला नक्कीच. चला, आता ही धना पावडर टाकून घेऊ.
चला, आपला मसाला ते परतवत वना.
काय झालं?
आता हो मसाला आमना घरगुती खानदेशी गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद. आता हे चांगलं परताई लेवानं. मसाला तेल सुटेपर्यंत ते भाजाव देवानं. चला, बघा आता आपला मसाला कसा परतावत वना. मस्त घमघमाट वास वना ते मसालाना. आता हे मिक्सरना पाणी शे आपलं. या मिक्सरना पाणीना आपण याले तडका देवाना. तेल सुटेपर्यंत परत मसाला शिजू देवाना, म्हणजे तेल सुटेपर्यंत मसाला शिजू द्यायचा व्यवस्थित.
माल दे, माल दे, माल दे, पैसा, पैसा, माल दे, पैसा आहे ना, टाक माल दे.
चला, याला तेल सुटू द्या आता. आपण तोपर्यंत करायला चपात्या उरकवून घेऊ. चला, दखा आपला ते मसालाले कसे छान तेल सुटी गे. अशा वास घमघमाट ई रायना भाजीना, म्हणजे मसालाना. अशी पाटोडीनी आमटी करी दखा तुम्ही, खूप मस्त टेस्ट आणि खूप मस्त चव येस या आमटीले. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलले सबस्क्राईब करशात ते तुमले डेली म्हणजे रोजने आमनाकडे काय काय पदार्थ बनतस तुमले सर्व दखाल मिळे. चला, आता आपण आमटीमा पाणी वती दिसू. हाई कमीत कमी 50-60 लोकेसनी आमटी शे. ते आपण अजून पाणी टाकसू.
यावर्षी परत देत माहिती एक पालथी कारण त्याच्यावर पोळ्या टाकते मी असे.
चला, हे का पाणी टाकलं गेलं आता. आता आपण जाड मीठ टाकून घेऊ. जसं मी नेहमी सांगते, जाड मीठ आपण खाल्लंच गेलं पाहिजे आपलं, तसं जाड मीठ टाकून घेऊ. आता भाजी आपण उकळू देऊ, उकळी आली की मग पाटोड्या तयार करू. पाटोड्या तयार करताना पण तुम्हाला मी दाखवते.
हे आता आपण लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं आणि आपलं हे हिंग टाकून घेतला आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद. हा आपला पाटोडी मसाला. चला वाटून घेऊ याला. चला आता आपण हे बेसनाचं पीठ घेतलंय आणि आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून. आता हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण. आता या ओवा अशा चुरून टाकायच्या, चवीनुसार मीठ. चला आता आपण हे भिजली सूप.
हे काय करू राहिली ग?
बघा मावशी, आज पाटोडीची आमटी झाली बघा आपल्या किचन मध्ये. हा, तुम्हाला काय बोलायचंय मावशी?
बापरे, काय बोलायचं, बोलायसारखं काय?
हा
एवढी भारी तरी आली.
एकीकडे आपल्या चपात्या चालू.
एकदम मग एकदम मनापासून करते.
हा हा.
अशी हा वास किती सुंदर येतो.
वास बी सुंदर आहे.
अशी मेस कोण चालवणार आहे? हा?
घरगुती जेवण आपला ना मग.
मग घरगुती तेल, सगळं घरगुती. हम्म.
मला पैसे राहते नाही.
चला बघा, हे आपली हे बेसनाचं जे पीठ होतं ते आपण त्या मसाल्यात असं भिजवून घेतलं. हां, आता आपण पाटोड्या लाटून घेऊ आणि याच्यात सोडू. बघा आपली भाजी पण कशी उकळत आली छान. हे बघा कशी मस्त तरी आली भाजीला. चला आपली आता ही बेसनाची अशी पोळी लाटली गेली. आता हे आता आपण असे कापून घेऊ.
बघा, छान अशा या आकाराच्या कापून घ्यायच्या सर्व अशा आणि आपल्याला अशा टाकून द्यायच्या याच्यामध्ये उकळीमध्ये आता. चला, आपली भाजी बघा रेडी झाली. थोड्याशा आता पाटोड्या शिजू देऊ आणि लगेच आता इथं भाताला फोडणी देऊन देऊ. हे बघा तरी. चला, आपली भाजी तयार होई. एकदम मस्त खानदेशी भाजी, एक नंबर भाजी होईल. चला चला, आता आपण हे पातेलामा तेल टाका ते. हे जिराना तडका. हो मावशी, एक मिनटं. हा तडका वेगळ्या जिराना ते. आई पाणी ठेवी देवाना ते भातना, भाताचं पाणी ठेवून द्यायचं. हे बघा. चला, आता याला उकळी आली का मग आपण तांदूळ टाकू, मीठ टाकून देऊ भाताचं. चला, पाण्याला उकळी येऊ देऊ मग भात. चला, दखा आपला भात बी वेग्या, इंद्रायणी आपला जिरा राईस आणि इकडे पाटोडी आमटी. देखा, अशी तरीदार मस्त भाजी व्हयेल शे. इकडे चपात्या व्हईग्यात सर्व्या, कांदा, लिंबू. 50-60 लोकेसना आपलं जेवण तयार शे. चला, व्हिडिओ आवडना हुई ते व्हिडिओले लाईक करा, शेअर करा, चॅनलले सबस्क्राईब करा. धन्यवाद.